आज मी मस्त असे झणझणीत तिखटा मिठातले kutake बनवणार आहे. अगदी साधी सोपी रेसिपी आहे ही. तर इथे रात्रीच्या दोन चपात्या ह्या शिल्लक होत्या, तर या चपात्यापासूनच आपण ही रेसिपी बनवणार आहोत. काही पुऱ्या पण घेतल्या आहे मी, ह्या पुऱ्याही शिल्लक होत्या. कांदा, टोमॅटो, लसूण, कोथिंबीर लागेल. फोडणीसाठी तेल आणि सुके मसाले लागतील. तर सर्वात आधी आपण कढईमध्ये तेल टाकून घेऊ. तेल तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घ्या. तेल गरम होईपर्यंत इकडे कांदा आणि हे जे आपण टोमॅटो लसूण घेतला आहे, कोथिंबीर, ते बारीक चिरून घेणार आहोत. लसूण थोडा जास्त घ्यायचा आहे. कांदाही बारीक चिरून घ्यायचा आणि टोमॅटो पण चिरून घ्यायचा आहे. जेव्हा भाजीला नसेल काही तेव्हा हे झटपट असे kutake बनवून आपण खाऊ शकतो. तर हे मी बारीक चिरून घेतलं आहे. तेलही गरम झालेलं आहे. यामध्ये थोडंसं जिरं टाकून घ्यायचं, बारीक चिरलेलं लसूण, लसूण थोडासा परतून घ्यायचा तेलामध्ये आणि कांदा टाकायचा. कांदा लवकर परतण्यासाठी थोडंसं मीठ टाकायचं. कांदाही परतत आला आहे. यामध्येच टोमॅटो टाकून घेऊ. टोमॅटो आवडत नसेल तर नाही टाकला तरी काय हरकत नाही. बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची.
पाव चम्मच हळद टाकायची आहे, अर्धा चम्मच लाल तिखट. तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी अधिक करू शकता. आता यामध्ये पाणी टाकून घ्यायचं. यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आता या पाण्याला आपण एक उकळी काढून घेऊ. तोपर्यंत या पोळ्याचे तुकडे करून घ्यायचे आहे. तर हे असे तुकडे करायचे आहे. जास्त मोठे नाही करायचे तुकडे, छोटे छोटेच करायचे, म्हणजे पटकन शिजतात. ह्या काही पुऱ्या घेतल्या होत्या त्याही तोडून घेते. आहे ना साधी सोपी रेसिपी, झटपट होणारी, अगदी सहज करून आपण खाऊ शकतो. तर आता या पाण्याला उकळी आली आहे. थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची आणि या पोळ्याचे जे तुकडे करून घेतले आहे ते टाकायचे. एक दोन मिनटं आपण हे कुटके शिजून घेणार आहोत. तर पाहू शकता छान असे चमचमीत कुटके तयार झाले आहेत. वरून पुन्हा थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि खायचे. तर हे क कुटके कसे झाले कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा आणि हो नक्की करून बघा, खूप छान होतात. पुन्हा भेटू आपण अशाच छानशा रेसिपीसह.